So good morning guys, आज आहे गणपतीचा पाचवा दिवस. सो आज येणार आहेत गौराई. सो गौराईसाठी पण मी जाणार आहे एका ठिकाणी. आणि आता मी सकाळी मॉर्निंग मध्ये बनवते चहा. चहा जर तुम्ही बघाल तर मोस्ट ऑफ the me daily नाही बनवत. आम्ही ऍक्च्युली घरामध्ये चहा कोणी नाही पित, पण आज सगळ्यांना सुट्टी आहे, सगळे घरी आहेत. सो विचार केला की चहा बनवूया. चहा बरोबर टोस्ट आणलेले आहे. सो त्यामुळे आज बनतोय चहा. सो चहा आणि टोस्ट खाऊन झालेला आहे. आज मी म्हटलं काहीतरी स्पेशल बनवावं. सो त्यासाठी मी आणलेला आहे पनीर. सो आज आपण बनवूया पनीर मसाला. सो पनीर मसालासाठी मी सगळ्यात घेते पनीर कापून. सो पनीर कापून झाल्यानंतर मी त्याला फक्त 2 मिनिटासाठी तेलामध्ये नॉर्मल असं सोते करून घेते, कारण की त्याचा जो थोडासा अगदी मऊपणा आहे तो टिकावा म्हणून मी फक्त 2च मिनिटं घेणार आहे. जास्त वेळ कराल तर तुमचं पनीर जे आहे ते एकदम कडक होऊन जातं. सो अशा प्रकारे पनीर हे भाजून झालेलं आहे. सो हे पनीर बघाल तर भाजून झालेलं आहे, त्याला मी काढून घेते. पनीर भाजून झालं आहे. त्यानंतर मी पनीरसाठी कांदा कापून पनीरसाठी इकडे मी कांदा कापून घेते. अयांश विवांशही आले, ते खाली आरतीसाठी गेलेले. सो आरती करून आले, सो त्यांनाही मी आता चहा गाळून देते. सो म्हणजे ते चहा आणि टोस्ट खातील. आणि तोपर्यंत मी इकडे माझा हा कांदा भाजायला टाकते. हा उभा उभाच कापते, जास्त बारीक असा ना, कारण की आपल्याला पुन्हा हा मिक्सरमध्ये बारीक करायचाच आहे. सो हा जाडसर असेल तरी चालेल. पनीरच्या कढईमध्ये मी आता लालसर असा कांदा भाजून घेते. कांदा भाजून होतोय तोपर्यंत मी इथे टोमॅटो कापलेला आहे. तुम्ही बघू शकता कांदा अगदी असा लालसर असा भाजून घ्यायचा, जास्तही काळपट नाही झाला पाहिजे आणि कच्चाही नाही राहिला पाहिजे. सो असा लालसर तुम्ही कांदा भाजून घेऊ शकता. कांदा भाजून झाल्यानंतर मी टाकते थोडासा टोमॅटो भाजण्यासाठी. सो आता हा बारीक केलेला कांदा मी इथे तेलामध्ये टाकून घेते. त्याआधी मी कढीपत्ता आणि जिराची अशी फोडणी दिली आहे. सो हा पुन्हा एकदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी टोमॅटो ही बारीक करून घेतलेला आहे. सो टोमॅटो ऍड करते.
टोमॅटो नंतर मी मीठ ऍड करते. मीठ तुम्ही चवीनुसार टाकू शकता. आता यामध्ये मी काश्मीरी लाल ऍड करते आणि कलर अतिशय सुंदर येतो लाल असा. लसूणची पेस्ट ऍड करते. नंतर आपलं घरचं जे लाल तिखट आहे ते मी ऍड करते. सो ह्या ग्रेव्हीमध्ये थोडं मी पाणी ऍड करते because आम्ही हे खाणार आहे भाकरी सोबत. सो भाकरी सोबत थोडी अशी ग्रेव्ही हवी, नाहीतर ते एकदम सुकं सुकं लागतं, म्हणून मी यामध्ये थोडी ऍड करते थोडं पाणी. आता आपण जे भाजून घेतलेलं पनीर आहे ते मी यामध्ये ऍड करते. सो इकडे मी पनीर टाकलेलं आहे आणि झाकण ठेवलंय. सो तोपर्यंत मी अशी बारीक अशी कोथिंबीर कापून घेते. सो आपण ती वरून टाकू शकतो. सो यामध्ये मी कोथिंबीर अशी वरून ऍड करते. हा, मस्त असा खमंग असा वास येतोय मसाल्याचा. सो आता आपली पनीरची भाजी झाली आहे रेडी, ती मी एका साईडला ठेवलेली आहे. सो मी पनीरच्या भाजीसोबत आज इथे बनवते आहे भाकरी. हे ज्वारीची भाकरी आहे. सो गाईज, Paneer Masala आणि भाकरी, ज्वारीची भाकरी आहे, रेडी आहे. आपण टेस्ट करून बघूया. अमेझिंग, सिरियसली खूप छान झाली आहे. सो गाईज, मला सांगा नक्की कमेंट करून की तुम्ही अशाच पद्धतीने पनीरची भाजी बनवता का, आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. Thank you आणि प्लीज सबस्क्राईब my channel.